काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
घटनाकारांनी शिक्षकांना शिक्षकांचे प्रतिनिधी निवडण्याचा एक विशेष अधिकार दिलाय. मात्र यावेळी शिक्षक सोडून राजकीय पक्षांनी यात उडी घेतली आहे आणि त्यांनी कुठल्याही शिक्षक कार्यकर्त्याला उमेदवारी दिली नाही, तर शिक्षक नसलेल्या संस्थाचालकांना त्यांनी उमेदवारी दिली आहे. आमचे गेल्यावेळी आमदार जे निवडून आले त्यांनी शिक्षण आणि शिक्षकांच्या प्रश्नांविषयी त्या सभागृहात कुठलीही पोटतिडकीनं प्रश्नांची मांडणी केली नाही. शिक्षकांच्या समस्यांमध्ये वाढ होत गेली आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यांना शिक्षकांचे प्रश्न समजले नाही. ते कधी शिक्षकच राहिले नव्हते आणि शिक्षक राहिले नसल्यामुळं जे नवीन प्रश्न शिक्षकांचे निर्माण झालेत त्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष झालं. आज शिक्षकांचे जे प्रश्न निर्माण झालेत त्यात जुनी पेन्शन, टप्पा अनुदान, आश्रमशाळांच्या वेळेत बदल करणं, सिनियर कॉलेजचं प्रमोशन, इंजिनिअरिंग कॉलेज इत्यादी प्रश्न प्रलंबित आहेत. असं यावेळी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीतील टीडीएफचे उमेदवार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्या प्रचारासाठी नगरमध्ये आले असता पगडाल यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलं आहे.
शिक्षक सोडून राजकीय पक्षांनी याच्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि त्यांनी दुर्दैवाची बाब म्हणे कुठल्याही शिक्षक कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली नाही, तर शिक्षक नसलेल्या संस्थाचालकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आम्हा शिक्षकांना गृहीत धरलेलं आहे. आमच्या गेल्या वेळी जे आमदार निवडून आले त्यांनी शिक्षण आणि शिक्षकांच्या प्रश्नाविषयी त्या सभागृहामध्ये कुठलीही शिक्षकांच्या प्रश्नांची मांडणी पोटतिडकीने केलेली नाही. शिक्षकांच्या समस्येमध्ये वाढ होत गेली, त्याच्याकडे दुर्लक्ष झालं, त्यांना शिक्षकांचे प्रश्न समजले सुद्धा नाही, कारण ते कधी शिक्षकच राहिलेले नव्हते. शिक्षण आणि शिक्षकांचे प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि ही लढाई शिक्षक नसलेले उमेदवार, राजकीय पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि TDFचे शिक्षक उमेदवार याच्यामध्ये आहे. आमचे शिक्षक नक्कीच शिक्षकाचा विचार करतील एवढी आम्हाला खात्री आहे.
आमची टॅगलाईन आहे, शिक्षकांचा आमदार शिक्षकच होणार आणि त्या पद्धतीने आम्ही ते करणार. या निवडणुकीमध्ये अनेक संस्थाचालक विरुद्ध एक शिक्षक अशी ही लढाई आहे.
महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्रासाठी, महाराष्ट्राचं शिक्षण वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र TDFनं शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
यावेळी उमेदवार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्यासह टीडीएफचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.